विधानसभा निवडणूक निकालानंतर 3 आठवड्यांनी अखेर राज्य मंत्रिमंडळाचा बहुचर्चित विस्तार रविवारी 15 डिसेंबर रोजी झाला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि 2 उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीनंतर मंत्रिमंडळ विस्ताराचा उशीर चर्चेचा विषय बनलेला होता. अखेरीस हिवाळी अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त साधण्यात आला. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात आता एकूण 42 मंत्री आहेत. त्यामध्ये 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. भाजपकडून सर्वाधिक 19, एकनाथ शिंदे गटाकडून 11 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून 9 मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. मंत्रिमंडळ विस्तारात मराठा, ओबीसी, धनगर, आदिवासी, अनुसूचित जाती तसेच अल्पसंख्याक आणि बिगर मराठा समाजाच्या प्रतिनिधींना संधी देत सामाजिक समतोल साधण्यात आला. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र या भागात समान प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न दिसून येतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर ठेवून काही नवीन चेहऱ्यांना देखील मंत्रिमंडळात घेण्यात आलेले आहे. मंत्रिमंडळात काही ज्येष्ठ नेत्यांना स्थान न मिळाल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. Chhagan Bhujbal, दिलीप वळसे पाटील, Sudhir Mungantiwar यांच्यासह काही मोठ्या नेत्यांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवण्यात आलेले आहे. याचवेळी 20 नवीन चेहऱ्यांना संधी देत नव्या नेतृत्वाला वाव देण्यात आलेला आहे. भाजपकडून 9, शिवसेनेकडून 6 आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून 5 नव्या चेहऱ्यांना मंत्रिपद मिळालेले आहे. पण नेहमीप्रमाणे महिलांना कमी न्याय मिळाल्याचे दिसते. मंत्रिमंडळात केवळ 4 महिला मंत्र्यांना संधी मिळालेली असून एकनाथ शिंदे गटाकडून एकही महिलेला मंत्रिपद मिळालेले नाही. भाजपच्या पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर आणि राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांचा मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे. मंत्रिमंडळाची रचना: भाजप 13 कॅबिनेट मंत्री आणि 3 राज्यमंत्री. कॅबिनेट मंत्री कोणते आहेत तर जाणून घेऊया. चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, अतुल सावे, गणेश नाईक, मंगल प्रभात लोढा, शिवेंद्र राजे भोसले, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, आशिष शेलार, अशोक उईके, जयकुमार गोरे, संजय सावकारे, नितेश राणे, आकाश फुंडकर. तर राज्यमंत्री माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर, पंकज भोईर. Shiv Sena शिंदे गटाकडून 10 कॅबिनेट मंत्री तर 2 राज्यमंत्री. शंभूराजे देसाई, उदय सामंत, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय राठोड, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर. तर राज्यमंत्री आहेत आशिष जयस्वाल आणि योगेश कदम. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून 8 कॅबिनेट तर 1 राज्यमंत्री. हसन मुश्रीफ, आदिती तटकरे, बाळासाहेब पाटील, दत्तात्रय भरणे, नरहरी झिरवळ, माणिकराव कोकाटे, मकरंद जाधव पाटील आणि धनंजय मुंडे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक. राज्यातील 19 जिल्ह्यांना मंत्रिपद मिळाले नसले तरी 17 जिल्ह्यांना यावेळी मंत्रिपदापासून वंचित राहावे लागले. मंत्रिमंडळ विस्तारानंतर आता खातेवाटपाकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर लवकरच खातेवाटपाची घोषणा होण्याची शक्यता आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.